बघा, म्हणलं चला आज लोखंडे साहेबाला वेळ होता म्हणून म्हणलं चला आज येडा करून यावा. त्या दिवशी पेरायला आलो त्याच्यावर आलोच नव्हतो. मूग उगवायला चांगला, हे गवत असलं चांगलं झालं. लोखंडे साहेब कुठे गेलेत काय माहित. चला बघू आपण लोखंडे साहेबाचं काय चालू, काय चालू आहे हो?
हा?
काय करायला लागला तो?
लिंबू सरबत करा, लिंबू बघतो मी.
हो का? ह्यांच्या काय कोणी ठेवली होती लिंब, आता छोटे छोटे लिंब आहेत आणि ह्यांना आता हलवीत नसते तो येडे बिडत का काय तुम्ही लिंब का हलवीत होय? हे बघा हलवायला चालू, कुणी हलवतं का लिंबू?
पडा ना बी एखादा खाली.
हलवून पडायला ते काय आंबे बिंबे आहेत का? हे इथं हा, हे तोडा हो का हे. उन्हाळ्यात पाणी होतं या लिंबूला, आंबे घातल्यामुळं लिंब आले. तोडा.
कुठे?
बघा अजून ते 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 समोर बघा. या माणसाला ते दिसत बी नाही काय, गॉगल मला लागलाय आणि दिसत नाही त्यांना. द्या इकडं. वर बी आहेत पण तुमचा हात पुरण का? तेव्हा ते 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 घ्या. मला दाखवावं लागतात काय माणूस आहे. बघा हे लिंबूनी झाड आमचं. हे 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 चार डोळ्यावाने, चार डोळ्यावाने तर मन करायला लागलात का?
अगं तोड की मग. दाखवते काय?
घ्या की. कशामुळे बी उभं रानात बी भांडणं खेळू नका. इतकं चांगलं रानात मन भारी वाटायला लागले, मन प्रसन्न झालं आणि इथे भांडणं खेळतात काय?
दाखवाय काय लागली?
येडे बेडे झालात का काय लोखंडे साहेब? खरंच येडे झाले.
ते बघ हे लिंब केवढले.
हे बघा, पण हेच कामाला येते ना. बघा उन्हाळ्यात पाणी घातल्याचा फायदा झाला का नाही? हां.
पाणी तर डोक्यावर आणून घातलंच घागरी.
ए लय नका बोलू. माझ्या सासऱ्याने घातले, मी घातलं का माझ्या सासऱ्याने घातलं का? हे बघा सीताफळीची बाग पण आमचीच, म्हणजे लोखंडे साहेबाच्या चुलत्याची, म्हणजे आमचीच म्हणायचं, एकत्रच आहे सगळं आमच्यात. हे लिंबुनीचं झाड लोखंडे साहेब. आणि आरोहीला बघा तिकडं, तुम्हाला दिसते का आरोही कुठे हो? थांबा थांबा, दाखवते मी, दाखवते मी तुम्हाला आरोही कुठं बसली बघा आता ती एकटीच. मोबाईल असल्यावर तिला कोणाची गरज नाही. हो का?
इकडे. ए ए वैष्णवी इकडे.
थांबा थांबा, आरोही दिसा नाही मला, कुठं बसली? हो का, इकडे बसली. हे
मी काय करतो ऐक ना. ए
हो का ती? हा
तू खाली बस, तुझ्या खांद्यावर बसतो मी.
काय काय?
तुझ्या खांद्यावर बसतो
हे बघा माझ्या खांद्या बसायचं जणू,
आणि वर उभा राहून दोन तीन काढतो मोठे मोठे.
माझ्या खांद्यावर बसून. आणि खाली माझं काय होईल त्याचा विचार आहे का काही?
काय नाही होत,
70 किलोचे आहेत ना तुम्ही, तुम्ही वरी बसला मी मरण का नाही मरायची खांद्यावर बसल्यावर?
हातालाच आहे ना ग.
मग काय खांद्यावर बसतात का? आरोहीला आवाज द्या आणि आरोहीला खांद्यावर घ्या. आम्ही लहान असताना आम्हाला म्हणजे माझ्या आई वडील असंच करायचे, आम्हाला खांद्यावर घ्यायचे आणि काढायला लावायचे. आवरा ना काय बाई माणूस हाताला काठी बिटी लागते म्हणून एवढा विचार करते. आणि तुमच्या तिकडे पेरण्या झाल्या का नाही कमेंट करून नक्की सांगा. हे बघा आमच्यात उगून आले मूग, सोयाबीन पण झाले आमचं, उगून आले सोयाबीन पण, मूग पण उगून आले. आणि खरं सांगते तुम्हाला मी पेरणीचा पण ब्लॉक टाकणार होते, पण काय झालं माहिती आहे का, पेरणीचा ब्लॉक टाकायला काय पेरलं ट्रॅक्टरने, काय पेरलं बैलानी, हे पेरले बैलानी, काय पेरलं ट्रॅक्टरने, त्यामुळे ब्लॉक नाही टाकता आला, कारण का ट्रॅक्टरच्या मागं बी घेऊन पडावं लागत होतं आणि बैलाच्या मागं पण मामा बी घेऊन पळत होते, त्यामुळे टाकण्यात आला नाही ब्लॉक. आणि लोखंडे साहेब गावात फिरत होते, मग कसा ब्लॉक टाकणार म्हणून नाही ब्लॉक टाकला मी. एकटीचा ब्लॉक तुम्हाला आवडत नाही, तुम्ही सर्वजण म्हणतात लोखंडे साहेब कुठे आहेत म्हणून. आणि लिंबू कुणाला आवडतं कमेंट करून मला सांगा, नक्की सांगा. आमच्या लोखंडे साहेबाला तर खूप लिंबू आवडतं.
धरे
बास ना, आहेत का आणखी?
बस रे. आता महिनाभर न्यायची गरज नाही आपल्याला पुन्हा.
हे बघा महिनाभर जाते जणू हे लिंब, एकटेच खाते ते. मला व्रत आहे म्हणजे तुळजापूरच्या आईचं, त्यामुळे मी खात नाही. आरो हे आजारी पडते म्हणून मी व्रत धरलं होतं देवाचं, त्यामुळे मी खात नाही, त्यामुळे एकटेच खाते. ए लय नका अतिशहानपणा करू, तुमचं वजन ते मोडायची. नका वरी चढायला लागलेत का? अतिशहानपणा करायची गरज आहे का?